अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाच ऑगस्टला श्रावण महिना सुरू होणार आहे. ह्या श्रावण महिन्यात पाच सोमवार येणार आहे. शेवटचा सोमवार हा दोन सप्टेंबरला आहे. तर आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची जास्तीत जास्त उपासना करायची असते, सेवा करायची असते. आता रुद्राभिषेक करत असतो किंवा श्रावण सोमवारची सेवा करत असतो, पण खरं तर भगवान शंकरांची सेवा, आपण आपल्या गुरूंची सेवा किंवा लक्ष्मीची सेवा, आपल्या कुलस्वामींची सेवा, कुळदेवाची कुळदेवीची सेवा नेहमी करत असतो. पण भगवान शंकरांची सेवा करण्याचा तर सगळ्यात महत्त्वाचा महिना असतो तर तो श्रावण महिना असतो. तर या श्रावण महिन्यात आपल्याला शिवलीलामृताचं पारायण कसं करायचं आहे त्याच्याबद्दलचीच आज माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर आता शिवलीलामृत पारायण कोणी करावं? शिवलीलामृत पारायण कोणीही करू शकतो, अगदी स्त्री पुरुष कोणीसुद्धा. दुसरा नियम, शिवलीलामृत पारायण का बरं करावं? प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक सेवा आपण करत असतो, पण त्याच्या मागचं काय काय काम असतं तुम्हाला माहिती आहे. आपल्याला जन्मदेवा जन्म द्यायचं काम हे ब्रह्मदेवाने केले आहे, पालन करायचं काम हे भगवान विष्णूंचं आहे आणि आपल्याला मुक्ती द्यायचं काम हे सांब सदाशिवचं आहे. भगवान भोलेनाथ त्यांच्या नावातच त्याचा त्याचा ना अर्थ आहे. भक्ताच्या एका हाकेला धावून येणारे असे भोलेनाथ. तुम्ही फक्त त्यांची थोडी जरी सेवा केली तरी ते तुमच्या तुमच्या हाकेला, तुमच्या संकटांना ते धावून येणारे आहे. आता आयुष्यात संसारिक अडचणी असतात, मग ते संतान प्राप्ती असो, कर्जबाजारीपणा असो, हितशत्रू आहे, अगदी तुमची तुमच्या आयुष्यातली कुठली पण इच्छा या शिवलीलामृत पारायणे पूर्ण होते असं म्हटलं जातं. जो श्रद्धेने करतो त्याच्या मनोकामना पूर्ण होतातच. तर आहे ना असा हा पवित्र दिव्य असा ग्रंथ शिवलीलामृत पारायण. आता हे पारायण करण्याच्या आधी नियम काय आहे? बऱ्याच वेळा हे पारायण कोणी तीन दिवसात करतं, कोणी सात दिवसात करतं. तीन दिवसात पारायण करायचं असेल तर तुमचा बसायचा तेव तेवढी क्षमता पाहिजे, तुम्ही एवढे बसू शकता, कारण अर्थात शिवलीलामृताचा प्रत्येक अध्याय बऱ्यापैकी मोठा आहे. म्हणून खरं तर पारायण हे सप्ताह काळातच करायचं. तर सप्ताह काळ म्हणजे काय, सात दिवसाच्या कालावधीमध्ये हा पारायण हे पारायण आपल्याला करायचं असतं. पण ज्यांना शक्य नाही आहे ते तीन दिवसात पण करू शकता. खरं तर शिवलीलामृत पारायणाचे चौदाच अध्याय आहे, चौदा अध्याय आहे, पण पंधरावा अध्याय आता त्याच्यामध्ये सामील झालेला आहे. म्हणून आपल्याला खरं तर चौदा अध्यायाचंच पठण करायचं असतं. अगदी पंधरा अध्याय आहे तरीसुद्धा चौदा अध्यायाचंच पठण करायचं असतं. आता तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर ते कसं करायचं बघा, तुम्ही व्हिडिओ सगळा पाहिला तर तुम्हाला तुमच्या नक्कीच प्रश्नांची उत्तर मिळतील, कारण सांगूनही त्याच कमेंट्स येतात म्हणून म्हणते. तीन दिवसाचं पारायण करायचं असतं, चौदा अध्याय आहेत, तर तुम्हाला बसायचा स्टॅमिना असेल, कुठलाही आजार नाही, पाठ कंबर काही दुखत नसेल, तर तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्ही पाच अध्याय वाचा, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय वाचा, तिसऱ्या दिवशी तुम्ही चार अध्याय वाचा.
ज्यांना सात दिवसाचं करायचं आहे त्यांनी दररोज दोन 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 या पद्धतीने अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील की ताई रोज आम्ही एक एक अध्याय वाचू शकतो का? बघा, एक एक अध्याय वाचायचं म्हटलं तर तुम्हाला चौदा दिवस लागतील. त्याच्यामध्ये येतो तो मासिक धर्म. या चौदा दिवसामध्ये जर मासिक धर्म आला तर परत तो गॅप पडतो. म्हणून मी तुम्हाला सांगेल की शक्य असेल तर तुम्हाला दोन दोन अध्याय वाचा आणि सात दिवसात ते पूर्ण करा. आता ही सेवा कधीपासून करायची? श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवसाचं आपापलं एक महत्त्व आहे. भगवान शंकरांची सेवा करायला श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवशी तुम्ही उपासना सेवा करू शकता. कारण अर्थात मासिक धर्म पण बघणं महत्त्वाचं आहे की आपल्याला सात दिवस पारायण करायचं आहे तर मासिक धर्माची तारीख जर जवळ असेल तर त्याच्या आ-, त्याच्यानंतरच मासिक धर्म येऊन गेल्यावरच तुम्ही पठण करा. अगदी पहिल्याच दिवशी पठण करावं असा अट्टहास अजिबात धरू नका. कारण काय होतं ना, मग तो जो ग्रंथ तो तसाच ठेवला जातो आणि मग ते बरेच दिवस आपलं कसं असतं गुरुचरित्र ग्रंथ की तो पूर्ण केलाच पाहिजे मासिक धर्म असला तरी सुद्धा. तसं शिवलीलामृत ग्र-, ग्रंथ आहे की तुमचा मासिक धर्म येऊन जाऊ द्या मग तुम्ही करा. नाहीतर मग ताई आमचं इतकं वाचून झालं आहे मग बाकीच्यांनी कुणीतरी वाचलं चालेल का? अजिबात नाही. तुम्ही वाचताय ना, तुम्ही तुमच्या कार्यासाठी वाचताय ना, तर अर्थात तुम्हाला, तुम्हाला स्वतःलाच तो वाचायचा आहे, म्हणून मासिक धर्म येऊन गेल्यावर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं, मांडणी करायची गरज आहे का? अजिबात नाही. प्रत्येकाच्या घरात शिवपिंड असेल. काल बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आमच्या घरात शिवपिंड नाही. अहो, आपल्या हिंदू धर्मामध्ये देवघरात शिवपिंड, गणपती बाप्पा आणि बाळकृष्ण, अन्नपूर्णा हे फोटो सॉरी ह्या मूर्ती असणं महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे नसेल तर श्रावण महिना सुरू होण्याच्या म्हणजे अगदी पहिल्याच दिवशी तुम्ही भगवान शंकरांची पिंड आणली तरी चालेल. भगवान शंकरांची पिंड आणल्यावर समोर नंदी नसावा, नंदी फक्त मंदिरात असतो, घरात नंदी नसावा. फक्त आणि फक्त शिवपिंडीची आपल्याला घरात पूजा करायची आहे, हा एक नियम असतो. आता आपण पारायणाकडे वळूया. तर पारायण आपल्याला सात दिवसाचं करायचं आहे, कोणाला शक्य असेल तर ते तीन दिवसाचं करायचं आहे. अर्थात संकल्प करायचा आहे, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, म्हणजे प्रेग्नन्सी राहत नाहीये, लग्न जमत नाहीये, हितशत्रू आहे, तुमच्या ज्या काही अडचणी असेल त्या तुम्हाला भगवान शंकरांना पहिल्याच दिवशी सांगायच्या आहे. लक्षात घ्या, आता समजा मला उद्या पारायण करायचं आहे तर त्याच्या आदल्या दिवशी जाऊन भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला अकरा बेलपान अर्पण करायचे आहे. मंदिर जवळ नसेल तर अर्थात घरात शिवपिंड असेल तिथे तुम्हाला बेलपान अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्र किंवा नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा असतो. असं म्हटलं जातं की महिलांनी फक्त नमः शिवाय नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करू शकता, पण ओम नमः शिवाय जरी म्हटलं तरी काही वाईट होत नाही. तुम्हाला जो मंत्र आवडतो तो तुम्ही मंत्र म्हणून भगवान शंकरांच्या पिंडीवर आदल्या दिवशी तुम्हाला बेलपान अर्पण करायचं आहे किंवा त्या दिवशी पारायण सुरू होण्याच्या आधी पण तुम्ही अर्पण करू शकता, हरकत नाही.
हे झालं पहिलं. दुसरं, अर्पण केल्यावर संकल्प करायचा. संकल्प तुम्हाला थोडक्यात सांगते. संकल्प कसा करायचा, खाली एक ताट घ्या, डिश घ्या किंवा वाटी घ्या, हातात उजव्या हातात, आता फ्रंट कॅमेरा असल्यामुळे तो डावा वाटतोय पण हा माझा उजवाच हात आहे, तर उजव्या हातावर तुम्ही पाणी घ्या, फुलं घ्या, फुल आणि पाणी घ्या, थोडेसे अक्षता टाका, तुमचं नाव, तुमचा गोत्र, आता गोत्र ज्यांना माहिती नसेल त्यांनी काश्यप गोत्र म्हणावं, तुमचं नाव बोला, तुमचं गोत्र बोला, तुम्ही कुठल्या कामासाठी ही सेवा करत आहात असं तुम्हाला तुम्हाला संकल्प करायचा आहे की माझं हे हे काम आहे, हे हे काम माझ्याकडनं पूर्ण करून घ्या, काय जे असेल ते तुम्हाला ते म्हणायचं आहे आणि माझ्याकडनं तुमची सेवा करून घ्या आणि माझं काम तुम्ही पूर्ण करा, अशी तुमची मनोकामना सांगायची आहे. ते पाणी खाली सोडायचं आहे, त्याच्याबरोबर परत तीन पळी पाणी तुम्हाला सोडायचं आहे, भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे आणि ते संकल्प केलेलं पाणी तुळशीला सोडून कुठल्याही तुम्ही झाडाला घालू शकता. हा झाला संकल्प केला. संकल्प करणं, संकल्प करून झाल्यावर देवघरात बसून छानपैकी तुम्हाला पारायण करायचं आहे. पारायण करताना रोज ग्रंथ हलवायची गरज नाही. बऱ्याच वेळा असं होतं की ताई आमचा वरती देवार आहे, भिंतीला टांगवलेला आहे, तर आम्ही कुठे करू शकता, मग त्या देवघराच्या खाली बसून तुम्ही पारायण करू शकता. दररोज ग्रंथ हलवू नका, आधीच सांगते. ज्यांना बसायला अडचण आहे त्यांनी छानपैकी टेबल खुर्ची घ्या आणि तिथे बसा. आता तुम्ही म्हणाल ताई मग आम्ही टेबल घेतला आहे, मग टेबल रोज हलवायचा का? टेबल तिथेच ठेवावा, अशा ठिकाणी ठेवावा ना की सारखं सारखं टेबल पण हलवायची गरज पडणार नाही. ग्रंथ हलवायचा नसतो पारायण काळात, तो एक नियम आहे. आता अजून एक नियम, कांदा लसूण वर्ज्य. फक्त शिवलीलामृत पारायण करताना कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. बाणी ब्रह्मचर्य, बाकी कुठलाच नाही, भात खाऊ का भाकर खाऊ का आणि परान्न वर्ज्य. कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे, परान्न खायचं नाही आहे आणि फ आणि आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आता ताई आम्ही दुसरीकडे राह राहतो, माहेरी पारायण करू शकता हो, सासरी पारायण करू शकता हो, तुम्ही कुठे पण पारायण करू शकता, हरकत नाही, पण ग्र ग्रंथ हलवायचा नाही. माहेरी करता तर माया माहेरीच करा सात दिवस, सासरी करता तर सासरीच करा सात दिवस. आणि बऱ्याच वेळा अशा समस्या येतात की नवरा आम्हाला नांदवायला नेत नाही आहे, नवरा आम्हाला घेऊन जात नाही, त्याच्यासाठी सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. आता ताई आम्ही दुसऱ्या गावाला राहतो, परान्न वर्ज्य आहे, तर परान्न वर्ज्य अस असल्यावर आम्ही दुसऱ्यांचा डबा, कारण आपण टिफिन लावलेला असतो, मग काय करायचं? मग अशा वेळेस परान्न खाताना तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा असतो. मग बिस्किट खाऊ का, चहा खाऊ का, परान्न बाहेरचंही खाणं सात दिवस टाळावं. घरात भाजी पोळी, वरण भात, कांदा विरहित, कांदा लसूण विरहित तुम्हाला ते पदार्थ खायचे आहे. आता खूपच इमर्जन्सी आली की बिस्किट किंवा काहीतरी कोणीतरी काहीतरी डबा, आपण जेव्हा बाहेर कामावर जातो तर सगळ्यांचे डबे मिळून मिसळून खातो, तर पारणाच्या काळात कोणाचंही परान्न आपल्याला खायचं नाही, तो एक नियम आहे. आता नियमांचं झालं, संकल्प पण झाला. पारायण कधी करायचं? बघा, भगवान शंकरांची उपासना करण्याचा सगळ्यात सुंदर असा काळ असतो तो प्रदोष काळ. प्रदोष काळ म्हणजे काय की सूर्यास्ताचा दीड तास आधी आणि सूर्यास्तानंतरचा दीड तास. आता म्हणजे तुम्हाला सा सांगते, तुम्ही चार वाजेनंतर दुपारी दुपारी चार वाजेनंतर साडेसहा सातपर्यंत तुम्ही पारायण करू शकता. ताई आम्ही बाहेर कामावर जातो, आम्ही येतोच आठ वाजता, मग आम्ही कधी पारायण करायचं?
तर तुम्ही पहाटे सुद्धा पारायण करू शकता. पहाटे लवकरात लवकर उठून तुम्ही पारायण दोन दोन अध्याय तुम्हाला पठण करायचे, तुम्ही पहाटे सुद्धा पारायण करू शकता. बऱ्याच वेळा अशा कमेंट आम्ही बाराला वाचू का, एकला वाचू का, दोनला वाचू का, मला असं वाटतं की पारायण करताना तर पहाटेचा मुहूर्त अतिशय म्हणजे तुम्ही आठ वाजेच्या आधी तुम्ही पठण करू शकता किंवा प्रदोष काळी तुम्ही पठण करू शकता. तर ज्या माझ्यासारख्या गृहिणी आहे तर आपण प्रदोष काळात पठण करू करू शकता. ताई मी प्रेग्नेंट आहे, मी शिवलीलामृत पारायण करू का? लक्षात घ्या, तुम्हाला सांगते, तुम्हाला सातवा महिन्यानंतर आपल्याला मंदिरात जाणं बंधनकारक असतं, पण घरात तुम्ही शिवपिंडीवर अभिषेक करू शकता, काहीही होत नाही. मी स्वतः केलेलं आहे, काही मला झालं नाही, माझ्या बाळाला पण झालं नाही. हो, पण मी मंदिरात जात नव्हती, कारण असं म्हटलं जातं की भगवान शंकरांच्या पिंडीवर नाग असतो, आपल्या घरात नसतो पण मंदिरात असतो, आणि ती नागाची सावली जर आपल्या बाळावर आली तर बाळाला कालसर्पदोष लागतो असं म्हटलं जातं. म्हणून स्त्रिया आणि मेन म्हणजे विटाळ पण लाग लागतो, ह्या दोन कारणांमुळे महिला भगवान शंकरांच्या मंदिरात जात नाही. पण तुमचा जर तिसरा चौथा पाचवा सहावा महिना असेल, अगदी सातवा आठवा असेल तरी बसायला होत असेल तर तुम्ही शिवलीलामृताचं पारायण करू शकता. स्वतःची काळजी घेणं, बाळाची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. व्रत, वैकल्य, संकल्प याच्यापेक्षाही तुमचं बाळ महत्त्वाचं आहे. एक वर्ष सेवा नाही केली तर काही बिघडत नाही. ठीक आहे. मागच्या वर्षी पण तुम्ही पाहिलं, माझं बाळ छोटं होतं, मी नाही केलं, मी श्रावण सोमवार सुद्धा धरले नव्हते, कारण तो अगदी सव्वा दीड महिन्याचा होता, ब्रेस्ट फिडिंग होती, तर हे व्रतवैकल्य नाही जमलं तर काहीच बिघडत नाही. म्हणून स्वतःची काळजी घेणं, बाळाची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे. या पद्धतीने तुम्हाला भगवान शंकरांची सेवा करायची आहे. शिवलीलामृत पारायण खूप सुंदर आहे. प्रत्येक अध्यायाची एक एक फल फलश्रुती असते. अकरावा अध्याय तर मेरुमणी मानला जातो, त्याच्याबद्दल पण मी व्हिडिओ करणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त शिवलीलामृत पारायण कसं करावं, कुठल्या पद्धतीने करावं त्याच्यावरचीच माहिती आहे. आता आम्ही खाली झोपू शकतो का? तुम्ही दिवाणवर, गादीवर, सोफ्यावर तुम्ही कुठे पण झोपू शकता, कुठलाही नियम नाही. काळं वस्त्र घालून भगवान शंकरांची उपासना करू नका. पांढरं वस्त्र असेल तर अतिशय उत्तम, नाही तर दुसऱ्या रंगाचं घालू शकता, पण काळं वस्त्र तुम्हाला घालायचं नाहीये. ह्या पद्धतीने काही नियम असतात जे तुम्हाला पाळायचं आहे. अध्याय मोठे मोठे आहे, म्हणून मी तुम्हाला सांगेल की सात दिवसातच हे पारायण उरकून घ्या. पंधरा दिवस करायला गेला तर खूप ते मोठं होऊन जातं. आणि काही जे नियम आहे, समजा ब्रह्मचर्य आहे, कांदा लसूण आहे, कधी कधी चुकून कांदा लसूण हे खाल्ल्या जातो आपल्याला, मग ते नियम आहे, नियमानेच कुठला पण ग्रंथ अध्याय आपल्याला पठण करायचा असतो. नियमांचं पालन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. या श्रावण महिन्यात प्रत्येक स्वामी भक्ताने आपल्या घरात शिवलीलामृताचं पारायण करावं. घरात शिवलीलामृताचं पारायण करणं खूप महत्त्वाचं आहे. कुठलीही बाधा, अगदी पितृदोष, तुम्हाला माहिती आहे भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहे, म्हणून प्रखर पितृदोष असेल किंवा साधा जरी दोष असेल तुम्हाला पितरांचा, तरीही तुम्ही शिवलीलामृताचं पारायण करू शकता. भगवान शंकरांची तुम्ही उपासना करू शकता.
काही काही लोक तर एका दिवसात शिवलीलामृत पारायण करतात. एक दिवस एका दिवसामध्ये शिवलीलामृत पारायण करण्यासाठी तेवढा बसायचा तुमचा स्टॅमिना पाहिजे, तेवढं तुम्ही बसू शकता की नाही ते पण तुम्ही बघा. आता मांडणीची तुम्हाला आधी सांगितलं गरज नाही आहे. त्याच्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की याचं उद्यापन कसं करायचं. जेव्हा तुमचं सात अध्याय तुमचं पठण होतं, आता तुम्ही रोज भगवान शंकरांना कुठला नैवेद्य वगैरे दाखवता, जे तुम्ही खाता तो तुम्ही नैवेद्य दाखवावा. शिवलीलामृत पारायण झाल्यावर छानपैकी भोलेनाथाची आरती करावी. आता उद्यापन कसं करावं ते तुम्हाला सांगते. उद्यापन करताना आपल्याला स्व इच्छेने यथाशक्ती उद्यापन करायचं आहे. मग तुम्ही सव्वा पावशर, सव्वा किलो, अगदी पावशर तुम्ही तांदूळ घेऊन जायचे, ज्याला आपण अक्षता म्हणतो, आणि एक पांढरं वस्त्र ज्याला आपण उपरणं म्हणतो. आता आमच्याकडे याला उपरणं म्हणतात. पांढरं वस्त्र ते तुम्हाला श शिवमंदिरात जाऊन तिथे भगवान शंकरांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे, तिथे ठेवायचं आहे. आणि तिथे जर गुरुजी असेल तर त्यांना तुम्ही ते दोन्ही पण वस्तू दान करायचे आहे. समजा तिथे गुरुजी नसले तर ज्याला गरज आहे, जो गरजू व्यक्ती आहे, ज्याला अन्नधान्याची गरज आहे, ज्याला वस्त्राची गरज आहे, त्याला तुम्ही ते दान करू शकता यथाशक्ती. देवाच्या कृपेने जर तुमची चांगली परिस्थिती असेल तर तुम्ही सव्वा किलो तांदूळसुद्धा दान करू शकता, वस्त्र दान करू शकता. श्रावण महिन्यात दानाचं सुद्धा तेवढं महत्त्व आहे. उद्यापनाला कोणी कोणाला जेवायला बोलवायचं का नाही, तर ह्याच पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं असतं. उद्यापन सुद्धा साधं आहे. आणि तुम्हाला वाटलं काय, आता बघा भगवान शंकरांना काय काही पण असं तर दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असतो. आपण जेव्हा श्रावणी सोमवार करतो तेव्हा दही भातावरच तो सोडवायचा असतो. अगदी प्रदोष उपवाससुद्धा लोक दही भातावरच सोडतात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही दररोज जर तुम्ही पारायण करत असाल तर तुम्ही भगवान शंकरांना दही भाताचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, किंवा तुम्ही शेवटच्या दिवशी त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. वरण भात भाजी पोळी जे काही करणार आहे त्याचा नैवेद्य त्यांना दाखवावा, नंतर तो तुम्ही श्र-, स्वतःही ग्रहण करू शकता. कारण जवळपास गाय असेल तर अतिशय उत्तम, नाही तर तुम्ही तो नैवेद्य स्वतःही ग्रहण करू शकता. या पद्धतीने उद्यापन करायचे. बाकीचं खूप काही अजिबात नाही आहे. स्वतःची काळजी घेऊन सगळे आपल्याला व्रतवैकल्य करायचे आहे. बस आजच्यासाठी इतकंच. अजून एक सांगायचं आहे, प्रत्येक अध्यायाची फलश्रुती असते, पण याचा अर्थ नाही असा नाही की तुम्ही हाच अध्याय वाचा आणि तोच अध्याय वाचा. प्रत्येक अध्याय जर तुम्ही फलश्रुतीसहित वाचायला गेले किंवा फलश्रुती आहे मला ही ही अडचण आहे म्हणून ती वाचते, पण जर तुम्ही सगळं शिवलीलामृत पारायण केलं तर याचा तुम्हाला खूप चांगला फायदा मिळणार आहे. गुरुचरित्राचं पारायण, महाराजांचं पारायण, स्वामीचरित्र सारामृत आपण नेहमी करत असतो, पण शिवलीलामृत पारायण हे खूप जास्त प्रमाणात श्रावणातच केलं जातं. तर ह्या श्रावण महिन्यात ही सेवा करायची संधी सोडू नका. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.